क्षण क्षणा हची करावा विचार, क्षण क्षणा हची करावा विचार, तरावया पार भव सिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थी किंवा परमार्थाची. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे, तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे, नका डोळे दुरे भरुणे राहो. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. विठाला विठाला. महायोगपीठे तटे भीमरत्याम वरं पुंडरीकाय दातु मुनींद्रैः. समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
पांडुरंग प्रथम नमन पांडुरंग प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका जयांची केली स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण तेची वंदो श्री चरण श्री गुरुंच्या तेची नमस्कार आता कलापत्न्याचे उदरार्थावतारं कलंकं तेजुदिका मोदिवक्त्रं फलानिशबाधा पनोदार दक्षम समाधिस्थ मूर्तिं
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा. तुमचा अनुग्रह लाभलो लाभलो पावन झालो तेरा.
चरा
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लागलो पावन झालो चराचरी.
चरा.
क्षण क्षणाची करावा विचार तरावया पार भव सिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग महान भगवत भक्त संत सम्राट विश्ववंद्य महाराष्ट्र भूषण जगदवंद्य जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा महत्वाचा उत्कृष्ट उपदेशपर प्रकरणातील अभंग सेवेकरिता निवडलेला आहे. विठाला. अभंग जगदवंद्य जगद्गुरु श्री संत तुकोबाराय यांचा असून अभंगातील प्रतिपाद्य विषय असा आहे. महाराज म्हणतात, ज्यांना ज्यांना मृत्यू लोकामध्ये मनुष्य जीवन प्राप्त झालंय त्यांना त्यांना तुकोबारायांचा उपदेश आहे की तुम्हाला मनुष्य जीवन प्राप्त झालंय तर तुम्ही हा विचार करा की तरावया पार भवसिंधू, या बहुरूपी संसार सागरातून तरून जाण्यासाठी कुठला उपाय, त्याचा विचार या अभंगामध्ये महाराज करतायत. विठाला. अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा पर्याय द्यायचा तो असा, या ठिकाणी ज्या निमित्ताने कार्यक्रम आहे तो आपणा सर्वांना ज्ञात आहे. कैलासवासी सौ कुसुम बबनराव पवळ यांचं हे वर्षश्राद्ध किंबहुना प्रथम पुण्यस्मरण या निमित्तानं हा कार्यक्रमाचा योग या ठिकाणी आला. ज्यांच्यामुळे हा कार्यक्रमाचा योग आला ते आमचे परमार्थप्रेमी परमादरणीय श्री पंढरी शेठ पवार यांच्यामुळे या ठिकाणी कार्यक्रमाचा योग आला. ज्यांच्या मातोश्री आहेत ते डॉक्टर साहेब शिवाजीराव पवार त्यांची आणि आमच्या पंढरी शेठची मैत्री आणि त्यांच्यामुळे हा कार्यक्रमाचा योग या ठिकाणी आला. या ठिकाणी गुणीजन वर्ग, टाळकरी, माळकरी, विणेकरी, कार्यकरी सगळ्यांच्या निमित्ताने हा कार्यक्रमाचा योग आपणा सर्व ग्रामस्थ मंडळी, पै पाहुणे पाहुणे रावळे या ठिकाणी उपस्थित झाले. तसा जवळजवळ एक तास संपलाय, एक तास राहिला. एक तासामध्ये जेवढं जमल तेवढा कार्यक्रमाचा भाग पाहू. कैलासवासी कुसुम बबनराव पोवळ ह्या जाऊन आपल्याला जवळजवळ एक वर्ष झालंय आणि एक वर्षाचा हा कालावधी जाऊन आज त्यांच्या ऋणानुबंधनातून मुक्त होण्यासाठी हा एक प्रकारचा कार्यक्रम. किंबहुना आतापर्यंत ज्या निघून गेल्या त्या कैलासवासी कुसुम पवळ त्या आता इथून पुढे वैकुंठवासी झाल्या पाहिजे, त्या निमित्ताने हा कार्यक्रम आहे. विठाला अभंग जगत वंदे जगद्गुरु श्री संत तुकोबाराय यांचा अत्यंत गोड आहे, महत्वाचा आहे. या अभंगामध्ये जगदवंदे जगद्गुरु श्री संत तुकोबाराय उपदेश करताय. उपदेश करत असताना उपदेशकाला जो उपदेश करतात तो अत्यंत महत्वाचा आहे. उपदेश करत असताना असा उपदेश करतायत की ज्यांना ज्यांना मृत्यू लोकामध्ये मनुष्य जीवन प्राप्त झालंय त्यांना त्यांना तुकोबाराय उपदेश करतात की विचार करा. महत्वाचा विषय दोन तीन मुद्दे तुमच्या पुढे मी आणून ठेवतो. स्वयेच्छा प्रारब्ध, अनिच्छा प्रारब्ध आणि परेच्छा प्रारब्ध. स्वयेच्छा प्रारब्धामध्ये कोण मोडतं, अनिच्छा प्रारब्धामध्ये कोण मोडतं आणि परेच्छा प्रारब्धामध्ये कोण मोडतं. सोप्या भाषेत बोलायचं ठरलं, यावंच लागतं, आणावं लागतं आणि येत असतात. यावंच लागतं ते कुणाला, येत असतात ते कोण आणि आणावं लागतं ते कुणाला, असे दोन तीन प्रकारचे मुद्दे आहेत. तुमच्या आमच्या बाबतीमध्ये, संतांच्या बाबतीमध्ये आणि परमात्म्याच्या बाबतीमध्ये वेगळं आहे. भगवान परमात्मा हा परेच्छा प्रारब्धामध्ये मोडतो, तुम्ही आम्ही अनिच्छा प्रारब्धामध्ये मोडतो आणि संत महात्मे स्वेच्छा प्रारब्धामध्ये मोडतात. वाटेल त्यावेळेस येतात, वाटेल तोपर्यंत राहतात आणि वाटेल त्या दिवशी निघून जातात. या संतांच्या बाबतीमध्ये. देवाच्या बाबतीमध्ये तसं नाही. भगवान परमात्म्याला इथं आणलं जातं आणि हिला रूपा बळे करुणी खडे आला नावा रूपा तुका म्हणे झाला सोपा.
करुणी खडे तुका
भगवान परमात्म्याला या ठिकाणी आणलं जातं म्हणजे तो परेच्छा प्रारब्धामध्ये, पण तुम्ही आम्ही अनिच्छा प्रारब्धामध्ये. वाटेल त्यावेळेस येतात, वाटेल तोपर्यंत राहतात आणि वाटेल त्या दिवशी निघून जातात. त्यांना संत म्हणतात. महाराज म्हणतात, येतो जातो आम्ही देवाच्या सांगात, तुका म्हणे गात देवनाम. देवनाम गात गात संत महात्मे येतात, देवनाम गात गात संत महात्मे राहतात आणि आपलं कार्य संपलं की वाटेल त्यावेळेस संत महात्मे निघून जातात. विठाला. संतांच्या चरित्राचा थोडासा भाग पाहायचा ठरला. वाटेल त्यावेळेस संत येतात, वाटेल तोपर्यंत राहतात आणि वाटेल त्या दिवशी स्वयं निघून जातात. जगदवंद्य जगद्गुरु श्री संत तुकोबाराय इथं आले, बेचाळीस वर्षे थांबले. बेचाळीस वर्षे थांबल्यानंतर तुकोबारायांना असं वाटलं की आपलं कार्य संपलंय, आपलं कार्य संपलंय, आपल्याला इहलोकीची यात्रा संपून परलोकामध्ये जायचंय. आणि बाबा गंमत अशी आहे, शहाणे माणसं जास्त दिवस राहत कळतंय ना तुम्हाला?
नाही.
शहाणे माणसं शहाणे माणसं जास्त दिवस राहत आणि काम झालं तरी हालतच नाही, त्यांना शहाणं कोणी म्हणत नाही.
नाही.
जगद्गुरु तुकोबारायांना असं वाटलं आपलं कार्य संपलंय, इहलोकीची यात्रा संपून आपल्याला परलोकामध्ये जायचंय. भगवान परमात्म्याची वाट तुकोबाराय पाहू लागले आणि त्याला सुद्धा इतिहास आहे बरं का महाराज. काय इतिहास? जगद्गुरु तुकोबाराय भगवान परमात्मा येण्याची वाट पाहतात, म्हणजे वैकुंठाला घेऊन जाण्याची वाट पाहतात, त्याला इतिहास आहे. काय इतिहास आहे का? जगद्गुरु तुकोबाराय एकदा वैकुंठ धामात होते, आत्मस्थितीत होते, निजस्थितीत असताना जगद्गुरु तुकोबारायकडे भगवान परमात्मा आला. परमात्मा आल्याच्या नंतर तुकोबारायांना सांगितलं की तुकोबाराय एक काम करा, वैकुंठातून मृत्यू लोकामध्ये जा, कलीचा संचार जिकडं तिकडं झालाय, अधर्म वृत्तीने लोक जिकडं तिकडं वागायला लागले, एक काम करा, लोकांना तुम्ही तिथं जाऊन सतपथ गामी बनवा, लोकांना माळेचं महत्व सांगा, गंधाचं महत्व सांगा, एकादशीचं महत्व सांगा, मातृपितृ देवतेचं महत्व सांगा, वारीचं महत्व सांगा, तुम्ही तिथं जा आणि लोकांना सतपथ गामी बनवा. जगद्गुरु तुकोबाराय पंढरीश परमात्म्याला, भगवान परमात्म्याला म्हटले की देवा सगळं काम करायचं सांग, पण माणसाला असं वागा असं सांगायचं नको सांगू, कारण माणसं बेटी असे बिलिंदर आहेत, बापाचं ऐकत नाही तर कीर्तनकार कुठून आणला. सगळं काम सांग पण एवढं मात्र सांगू नको. जगद्गुरु तुकोबाराकडे भगवान परमात्म्याने हट्ट धरला, तुकोबाराय तुम्हाला वैकुंठातून मृत्यू लोकामध्ये जावं लागतं. तुकोबाराय म्हटले देवा माझं तोंड लोकांना दाखवावं आणि लोकांचे तोंड मी पाहावं, अजिबात इच्छा नाही. बेचाळीस वर्ष चालू, अजिबात इच्छा नाही. तुकोबारायांचं शेवटी नाविलाज झाला, भगवान परमात्म्याने हट्ट धरला, नाविलाज झाला. नाविलाज झाल्याच्या नंतर तुकोबाराय म्हटले देवा ऐकून ठेव, तू म्हणतोय म्हणून मी जातोय, मला जाण्याची इच्छा अजिबात नाही, तू म्हणतोय म्हणून मी जातोय, पण एक लक्षात ठेव, तू म्हणशील जसे लोक जातात तसे जा आणि जसे चौघाच्या खांद्यावरती येतात तसे या, जमणार नाही, स्वतः तुला न्यायला यावं लागेल, बोल तर मी वैकुंठातून मृत्यू लोकामध्ये जातो. तुकोबारायचा परमात्म्याचा करार ठरला मला.
करार ठरल्याच्या नंतर तुकोबाराय इथं आले. बेचाळीस वर्ष तुकोबाराय थांबले. आपलं कार्य संपलं आणि कार्य संपल्यानंतर तुकोबाराय वैकुंठाला जाण्याची इच्छा करताय, भगवान परमात्म्याची वाट पाहताय. तेवढ्यामध्ये महाराज सनकादिक संतांची गाठ झाली. सनकादिक संतांना विचारलं का तुम्ही सनकादिक संत का? म्हटले हो. वैकुंठात चाललात का? म्हटले हो. एक काम करा, माझा एवढा निरोप परमात्म्याला जाऊन सांग.
एवढा करा उपकार,
एवढा
एवढा करा उपकार, एवढा करा एवढा
हो महाराज म्हणतात एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार. तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत, एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार. माझा एवढा निरोप परमात्म्याला जाऊन सांगितला तर भगवान परमात्मा तुमची उपेक्षा करणार नाही, ही माझी श्रद्धा आहे. तुका म्हणे मज आठवा मूळ लवकरे पाठवा. आणि महाराज जसे सनकादिक संत गेले तसा भगवान परमात्म्याची वाट तुकोबाराय पाहू लागले. आणि परमात्म्याची तुकोबाराय वाट पाहू लागल्याच्या नंतर एक दिवस असं शुभ चिन्ह दिसून आलं. महाराज म्हणतात पिवळा पितांबर
पितांबर कैसा जगती भडकला,
मला सांगायचे कशासाठी, मी याचा देव सांगतो. मला सांगायचे कशासाठी, वाटेल त्या.
वेळेस संत येतात, वाटेल तोपर्यंत राहतात आणि वाटेल त्या दिवशी निघून जातात. याला स्वेच्छा प्रारब्ध. ज्ञानोबारायांच्या भाषेमध्ये बघा ना महाराज, ज्ञानोबारायांच्या बाबतीत बोलायचं ठरलं, ज्ञानोबाराय सोळा वर्षाचे असताना प्रथम दर्शनी काळ नेण्यासाठी आला. नीट आहे का बरं? काळ नेण्यासाठी आल्याच्या नंतर महाराज निवृत्तीनाथ दादाने विचारलं, काय रे कोण? म्हटला यम. कोणासाठी? म्हटला ज्ञानोबारायांसाठी. दात जा त्यांचं काम आटोपलं नाही म्हणून दोन बोट वरती केले. दोन बोटाचा संकेत दोन वर्षे यमाने धरला, गेला दोन वर्षे थांबून पुन्हा आला. पुन्हा आल्याच्या नंतर सोपान काकाने विचारलं, काय रे बाबा कोण? म्हटला यम. कोणासाठी? ज्ञानोबा. पुन्हा दोन बोट वरती केले, दोन बोटाचा संकेत दोन वर्ष धरला, गेला दोन वर्ष थांबून पुन्हा आला. पुन्हा मुक्ताबाईच्या तावडी सापडला, पुन्हा दोन बोट वरती केले, गेला दोन वर्ष थांबून पुन्हा आला. पुन्हा आल्याच्या नंतर पुन्हा मुक्ताबाईच्या तावडीमध्ये सापडला. मुक्ताबाई म्हटलं, काय रे कोण? म्हटला यम. कोणासाठी? म्हटलं ज्ञानोबारायांसाठी. मुक्ताबाई चिडल्या. मुक्ताबाई चिडल्यानंतर मुक्ताबाई म्हटल्या, का रे मूर्खा, लाज नाही वाटत? अरे सतरा बाऱ्या चक्रा मारतो, अरे कुत्र्याला हाड म्हटलं तर कुत्रा हाडूक टाकून पळून जातो, तू सतरा बाऱ्या चक्रा मारतो, लाज नाही वाटत? यमाने सांगितलं, मुक्ताबाई काय चुकलंय माझ्याकडून? निवृत्तीनाथ दादा, सोपान काका आणि स्वतः तुम्ही प्रत्येकाने दोन दोन बोट वरती केले, दोन दोन बोटाचा संकेत दोन दोन वर्ष धरून सहा वर्ष थांबून आलोय, काय चुकलंय माझ्याकडून? मुक्ताबाई म्हटली, मूर्खा, अरे संतांचे शब्द तुला कळणार नाही. अरे संतांचे दोन बोट म्हणजे दोनच वर्षे यातला मधीत अर्थ नाहीये. अरे संतांचे दोन बोट म्हणजे जोपर्यंत या भूतलावरती चंद्र एक आणि सूर्य दोन जोपर्यंत आहे तोपर्यंत ज्ञानोबारायांची कीर्ती अजरामर आहे. आज सुद्धा महाराज लाख लाख भाविकांची श्रद्धा काय? समाधी संजीवन हरी पाठ.
समाधी संजीवन हरी पाठ, समाधी संजीवन हरी पाठ.
ओ ज्ञानोबारायांची समाधी, निवृत्तीनाथ दादांची समाधी, सोपान काकाची समाधी म्हणजे मेलेल्या गोसाव्याच्या प्रेतावरती बांधलेलं थडग म्हणजे ज्ञानोबारायांची समाधी नाही महाराज. ज्ञानोबारायांची समाधी महाराज म्हणतात, ज्ञानदेवी घेतले दान बाबा बाल छंदो, भरोनिया ध्यान बाबा बाल छंदो, समाधी बैसला निर्वाण बाबा बाल छंदो. कीर्तन करीतो बाबा बाल छंदो, कीर्तन करीतो बाल छंदो, बाल छंदो बाबा बाल छंदो, बाल छंदो बाबा.
महाराज म्हणतात वाटेल त्यावेळेस संत येतात, वाटेल तोपर्यंत राहतात, वाटेल त्या दिवशी निघून जातात. हे संतांच्या बाबतीत. देवाच्या बाबतीत तसं नाही. परमात्म्याला इथं आणलं जातं, संत सांगतात तोपर्यंत राहावं लागतं. पण बाबा तुमच्या आमच्या बाबतीत कसं आहे, इच्छा नसली तरी यावंच लागतं, इच्छा नसली तरी राहावंच लागतं, आणि इच्छा नसली तरी
यावंच लागतं, जावंच लागतं.
समजा आता तुम्ही इथं आलात, मृत्यू लोकांमध्ये जन्माला आले, आल्याच्या नंतर सगळ्या संसाराचा तुम्ही थाटमाट मांडला, बायको मुलं घर दार शेती वाडी बा भाऊ बहीण अमक धमक तमक, या संसाराचा थाटमाट मांडला आणि या भोगामध्ये तुम्ही इतके रमला इतके रमला इतके रमला, तुम्ही तुम्हालाच विसरलात. कोहम कथमिदम जातम. तेव्हा महाराज म्हणतात आलासी कोटनिया हो जासी कवने रे ठाया. आता तुम्ही.